बऱ्याचदा असं होतं की आपली कर्ज घेण्याची इच्छा नसते, पण आपल्याला कर्ज घ्यावं लागतं, कारण त्याशिवाय पर्याय नसतो. आयुष्यामध्ये बऱ्याचदा अशी अनेक परिस्थिती येते की तेव्हा आपल्याला मनाविरुद्ध कर्जबाजारीपणा सोसावा लागतो. तर अशी परिस्थिती तुमच्या आयुष्यात येण्यासाठी 5 मुख्य कारणं शास्त्रात सांगितली गेली आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मंगळवारी कुणाकडूनही पैसे उधार घेऊ नका, कारण मंगळवारी घेतलेलं कर्ज आयुष्यभर फेडता येत नाही, त्यामुळे सतत कर्ज घेणं तुमच्या वाट्याला येऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे मंगळवारी आणि शनिवारी मीठ खरेदी करू नये. जर तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी मीठ खरेदी कराल तर नक्कीच ते मीठ आपल्या घरी कर्जबाजारीपण आणतं. तिसरी गोष्ट म्हणजे घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला आरसा लावू नका, त्यामुळं घरात गंभीर वास्तुदोष होतात, त्यापैकी एक म्हणजे कर्जबाजारीपणा. चौथी गोष्ट म्हणजे घराच्या बाहेर किंवा प्रवेशद्वारावर कधीही डस्टबिन ठेवू नका, यामुळे देखील माता लक्ष्मी ही क्रोधित होते आणि परत जाते असं शास्त्र सांगतं. त्याचबरोबर चुकूनही छतावर रद्दी ठेवू नका, असं करणं देखील अशुभ मानलं जातं.